नमस्कार, माधुरी रेसिपीमध्ये पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. तर आज आपण दोन प्रकारच्या चटण्या बनवतोय, एक तिळाची आणि शेंगदाण्याची. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिले इथं आपण एक मोठी वाटी शेंगदाणे घेतले आणि ते आपल्याला असे भाजून घ्यायचे हलकी डाग येईपर्यंत. आता हे शेंगदाण्याला डाग यायला सुरुवात झाली. आता आपण हे भाजलेत, हे आपण एका ताटामध्ये काढून घेऊ आणि याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं. आता इकडे शेंगदाणे थंड होते तोपर्यंत आपण तीळ भाजून घेऊ. तर इथे मी एक छोटी वाटी तीळ घेतले आणि आपल्याला भाजून घ्यायचे. तीळ भाजताना गॅस कमीच ठेवायचा, नाहीतर मग ते उडून सगळे तीळ बाहेर येतात. आणि याला हलकेसे डाग येईपर्यंत भाजून घ्यायचे. आता याचा कलर चेंज झाला आहे. आता हे आपण ताटामध्ये थंड करून घेऊ. आता इकडं हे थंड होते तोपर्यंत आपण शेंगदाणे थंड झाले ते त्याची साल काढून घेऊ. आता मी याची साल काढून घेते. आता तिकडे तीळ थंड झाले, आता आपण मिक्सरला फिरवून घ्यायचे. तर इथे मी भाजलेले तीळ घेतले, यामध्ये एक चमचा लाल तिखट घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं आणि लसणाच्या पाकळ्या घालायच्या आणि आता याला मिक्सरला फिरवून घ्यायचं. हे बघा, आपली अशी तिळाची चटणी तयार झाली आहे. आता इकडं तिळाची चटणी तयार झाली. आता आपल्याला शेंगदाणे चटणी करून घ्यायची. तर इथे शेंगदाणे पूर्णपणे थंड झाले. इथे एक चमचा तेल घेतलं आणि ह्यामध्ये आपल्याला चोळलेले शेंगदाणे असे याला परत भाजून घ्यायचं आहे. आणि याला आता आपल्याला असं चांगलं खरपूस भाजून घ्यायचं. आता हे चांगले खरपूस भाजले गेले की आपल्याला याला थंड करून मिक्सरमध्ये टाकायचं. हे बघा, शेंगदाणे अगदी खरपूस भाजलेत आणि भाजलेल्या शेंगदाण्यावरती पण हलके हलके डाग आले. आणि यामध्ये आता चवीनुसार मीठ घ्यायचं, तिखट घेतलं 2 चमचे, शेंगदाणा मोठी वाटी होती त्यामुळे जास्त घेतले आणि मिक्सरला फिरवून घेतले. आणि हे बघा, आपली शेंगदाण्याची चटणी तयार झाली आहे. आता इथे आपली शेंगदाण्याची आणि तिळाची चटणी बनवून झाली आहे. एकदा बनवून ठेवली की मग डब्याला म्हणा किंवा जेवणामध्ये एखादी भाजी अळणी झाली की ही चटणी छान उपयोगाला येते. तर कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. आणि शेंगदाण्याच्या चटणीमध्येही आपल्याला लसूण घालायचं आहे बरं का, आता दाखवायचंच राहिले. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.